हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. गृहिणींचं काम म्हणजे दिवसभर न थांबता अनेक जबाबदाऱ्या पार पाडण्याचं असतं. त्यामुळे अनेकदा आपल्याला शारीरिक आणि मानसिक थकवा जाणवतो, आपल्याला आळस आल्यासारखं सुद्धा वाटतं. आता मी सुद्धा एक गृहिणी आहे आणि या सगळ्या फेसमधून मी सुद्धा जात असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गृहिणींना आळस आणि थकवा कुठल्या पद्धतीनं जाणवू शकतो आणि आपण त्यासाठी काय उपाययोजना करू शकतो तर ते पाहणार आहोत. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता इथं त्याचबरोबर मी माझं डेली रुटीनसुद्धा शेअर करते. खूप दिवसानंतर मी आज डेली रुटीनचा ब्लॉगसुद्धा तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता गृहिणींची रोजची कामं जी असतात ना ती न थांबणारी कामं आहेत. आता याच्यामध्ये ना खूप सगळी कामं असतात, घरातली कामं असतात, मुलांची काळजी घ्यायची असते, घरातलं जेवण बनवायचं असतं, घरातली छोटी मोठी स्वच्छता करायची असते, अशी अनेक छोटी मोठी कामं तिला करायची असतात आणि या कामामध्ये गृहिणी सतत व्यस्त असतात, बिझी असतात. या सगळ्या कामांना खूप वेळ जातो आणि त्याच्यामध्ये आपली एनर्जीसुद्धा खूप जाते आणि याच्यामुळेच आपल्याला शारीरिक थकवा आल्यासारखं जाणवतं. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही सगळी घरातली जी कामं आहे या कामाचं खूप कमी कौतुक होतं आणि याच कामामुळे आपल्याला ओळखसुद्धा खूप कमी प्रमाणात मिळते. जेव्हा आपण घराच्या बाहेर पडून नोकरी वगैरे करतो तेव्हा आपलं खूप जास्त प्रमाणात कौतुकसुद्धा होतं आणि आपली एक ओळख, वेगळी ओळखसुद्धा निर्माण होते. पण ही गोष्ट गृहिणींच्या बाबतीत अजिबात घडत नाही. याच्यामध्ये आपल्या कुठल्याही कामाचं जास्त कौतुकही केलं जात नाही आणि आपली गृहिणी म्हणून एक वेगळी ओळखसुद्धा निर्माण होत नाही आणि याच्यामुळेच आपल्या गृहिणींच्या कामाला अनेकदा फारसं महत्त्वही दिलं जात नाही आणि त्याचं कौतुकही केलं जात नाही. त्यामुळे आपल्याला हे काम दुर्लक्षित वाटू शकतं, आपल्याला स्वतःला गृहिणी म्हणून दुर्लक्षित वाटू शकतं आणि त्याच्यामुळेच आपला आपल्या कामाप्रतीचा, आपल्या स्वतःप्रतीचा उत्साहसुद्धा कमी होतो आणि परिणामी आपल्याला आळसपणा आल्यासारखा वाटतो, थकवा आल्यासारखा वाटतो. गृहिणींना आळसपणा जाणवण्याचं अजून महत्त्वाचं एक कारण म्हणजे पुरेशा विश्रांतीचा अभाव. आता गृहिणी म्हटलं की आपली दिनचर्या ही सगळ्यांच्या अगोदर, सगळे उठण्याच्या अगोदर आपला दिवस सुरू होतो आणि सगळे झोपल्यानंतरसुद्धा आपली घरातली सगळी कामं सुरूच असतात. सगळ्यांचं सगळं आवरल्यानंतर आपण आराम करायला जातो. त्याच्यामुळं कधीकधी असं होतं की आपल्या शरीराला आवश्यक असणारी 7 ते 8 तासाची झोप देखील आपल्याला मिळत नाही आणि याचाच परिणाम यामुळे आपलं शरीर थकतं, मनसुद्धा थकतं आणि त्याच्यामुळे आपल्याला आळस आल्यासारखं सुद्धा वाटू शकतं.
आता त्याचबरोबर ना गृहिणींना घरातली, घराच्या बाहेरची अनेक छोटी मोठी कामं करायची असतात. त्याच्यामुळे जाणतेपणी किंवा अजाणतेपणी आपल्यावर खूप जास्त मानसिक ताणसुद्धा येतो. आता घरातल्या ज्या जबाबदाऱ्या असतात त्यासुद्धा गृहिणींना पार पाडायच्या असतात, पण त्याचबरोबर मुलांचं शिक्षण असेल तर त्याच्याकडे सुद्धा लक्ष द्यायचं असतं. कुटुंबामध्ये जर काही वयस्कर व्यक्ती असतील तर त्यांच्या काही गरजा असतील, औषध वगैरे असेल तर या गोष्टी लक्षात ठेवणं, घरात लहान मूल असेल तर त्याच्याकडे खूप जास्त वेळ देणं, तर या सगळ्या गोष्टी करायच्या असतात आणि याच्यामुळे सुद्धा खूप जास्त प्रमाणात मानसिक ताण येऊ शकतो आणि हा ताणसुद्धा आपल्या आळसपणाचं आणि शारीरिक थकव्याचं खूप महत्त्वाचं कारण बनू शकतो. आता पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना गृहिणी म्हणजे घरकाम, आणि घरकाम म्हटलं तर आपली तीच तीच ठरलेली कामं असतात. म्हणजे दररोज सकाळी उठल्यानंतर नाश्ता बनवणं, मुलांना शाळेत वगैरे पाठवणं, घरातली स्वच्छता करणं, जेवण वगैरे करणं, इतर बाकीची जी काही कामं असतील ते करणं, तर या सगळ्या गोष्टी ठरलेल्या असतात. या कामांमध्ये फारसा काही बदल होत नाही आणि कोणत्याही कामामध्ये जर नाविन्य नसेल आणि त्याच्यामध्ये बदल नसेल तर कुठलंही काम करण्याचा कुणालाही कंटाळाच येतो आणि तसेच जी काही गोष्ट आहे तर ती गृहिणींच्या बाबतीतसुद्धा घडते आणि याच्यामुळे तीच तीच गोष्ट करण्यामुळे सुद्धा आपल्याला त्या कामाची गुणवत्ता कमी होते आणि परिणामी आपल्याला थोडासा आळसपणा आल्यासारखा होतो, आपलं त्या कामाकडे थोडंसं दुर्लक्ष झाल्यासारखं होतं. आता स्वतःकडे गृहिणी म्हणून बऱ्याचदा आपलं असं होतं की आपण घरातल्या इतर सगळ्यांच्या गोष्टींसाठी, कामांसाठी खूप जास्त प्राधान्य देतो, पण गृहिणी म्हणून आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो. घरातल्या इतर लोकांच्या आवडीनिवडी, इतर लोकांचं आरोग्य, इतर लोकांच्या ज्या काही गरजा असतील तर त्याच्याकडे आपण अगदी कटाक्षाने लक्ष देतो आणि स्वतःकडे मात्र आत्ता करू, नंतर करू, थोड्या वेळानं करू असं केल्यामुळे आपण स्वतःकडेच जाणतेपणे किंवा अजाणतेपणे दुर्लक्ष करायला लागतो आणि याच्यामुळे सुद्धा आपल्याला निराशा येऊ शकते आणि आपल्या मनामध्ये आळसपणासुद्धा येऊ शकतो. आता पुढची महत्त्वाची गोष्ट जी की फक्त गृहिणींसाठीच नाही प्रत्येकासाठी फार उपयुक्त आहे ती म्हणजे संतुलित आहार. संतुलित आहार हे आपल्या आरोग्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे आणि आपला जसा आहार असेल तसेच आपले विचार होतात, तसेच आपली जडणघडणसुद्धा होत असते आणि त्याच्याचमुळे आपण नेहमी संतुलित आहार घेण्यावरच भर ठेवला पाहिजे. पण गृहिणी म्हणून बऱ्याचदा असं होतं की असंतुलित आहारच आपण जास्त प्रमाणात घेतो, पौष्टिक आहार जो काय आहे तो आपण सहसा घेण्याचं टाळतो. जे काही घरात थोडंफार शिल्लक राहिलेलं असेल किंवा एकटीसाठी काय जेवण बनवायचं त्याच्यामुळे जे काय असेल त्याच्यावरच ॲडजस्ट करू या अशा मानसिकतेमुळे सुद्धा आपला असंतुलित आहार होतो आणि पौष्टिक आहाराच्या अभावामुळे सुद्धा आपली शारीरिक ऊर्जा भरपूर जास्त प्रमाणात कमी होते आणि त्याच्यामुळेच आपला थकवा खूप जास्त प्रमाणात वाढतो. आता आहाराबरोबरच दुसरी तितकीच महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे व्यायामाचा अभाव. शारीरिक हालचाल कमी असल्यामुळे आपलं शरीर आळशी होऊन जातं आणि आपल्या शरीराची ऊर्जेची पातळी जी आहे तर ती कमी होऊन जाते. त्याच्यामुळे गृहिणी म्हणून आपण कुठल्याही पद्धतीनं व्यायाम करण्यासाठी टाळाटाळ करतो, कारण त्या वेळेमध्ये आपल्याला आपली घरातली कामं असतात, मुलांची शाळा वगैरे असेल तर त्यांचा डबा भरून देणं, त्यांची तयारी करणं या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या असतात आणि त्याच्यामुळे आपला व्यायामाकडे दुर्लक्ष होतो किंवा आपण घराबाहेर पडून कुठेही चालण्यासाठी किंवा थोडंफार जॉगिंग वगैरे करण्यासाठी किंवा गार्डनमध्ये फिरण्यासाठी जाण्यासाठी आपल्याकडे वेळ फार कमी मिळतो आणि त्याच्यामुळे आपण स्वतःची शारीरिक जी काही हालचाल असेल किंवा शरीराचा जो काही फिटनेस असेल तर त्याच्याकडे सुद्धा आपल्याला लक्ष देता येत नाही आणि परिणामी आपलं शरीर खूप आळसावलेलं राहतं आणि आपलं मनसुद्धा अशा पद्धतीनं थकून जातं आणि आपण उदास राहायला लागतो, आपण निरुत्साही राहायला लागतो. तर या सगळ्या गोष्टी आहेत ज्याच्यामुळे गृहिणींना सतत आळशीपणा, निरुत्साहीपणा वाटू शकतो. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सुद्धा बघणार आहोत की आपला गृहिणींचा आळस दूर करण्यासाठी आपण कोणत्या उपाययोजना करायच्या आहेत. आता आपला आळस दूर करण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट करायची आहे ती म्हणजे स्वतःच्या आरोग्याला आपल्याला प्राधान्य द्यायचं आहे. आपल्याला आपल्या शरीरासाठी, मनासाठी आवश्यक असणारी दररोज 7 ते 8 तासांची शांत झोप घेणं फार महत्त्वाचं आहे. आता झोपेची कमतरता झाल्यामुळे ना आपल्याला खूप जास्त थकवा येतो आणि त्याचंच आळसपणामध्ये रूपांतर होतं, आपल्याला भरपूर जास्त प्रमाणात आळस येतो. तर आपला आळस कमी करण्यासाठी आपल्याला दररोज 7 ते 8 तासाची झोप घेण्याचं आपण योग्य पद्धतीनं प्लॅनिंग केलं पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण आपलं शेड्यूलसुद्धा फिक्स करायला पाहिजे. त्यानंतरची महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे आपला आहार. संतुलित आणि पौष्टिक आहार घेतल्यामुळे ना आपल्या शरीराला भरपूर आवश्यक असणारी ऊर्जा मिळते, कारण दिवसभर आपण भरपूर जास्त प्रमाणात शारीरिक हालचाल करत असतो आणि ती आपली खर्च झालेली ऊर्जा आपण जेव्हा पौष्टिक आणि संतुलित आहार घेतो तेव्हा आपल्या शरीराला परत मिळते आणि आपलं शरीर पुन्हा एकदा नवीन कामं करण्यासाठी मन उत्साही होतं, शरीर आपलं तंदुरुस्त होतं. ज्यावेळी आपण जंक फूड किंवा बाकीचं ज्या काही गोष्टी खातो त्याचा आपल्या शरीराला कोणताही फायदा होत नाही, तर त्याऐवजी आपण ताजी फळं, भाज्या, घरामध्ये बनवलेले जे काही पौष्टिक आहार आहे तर तोच आपल्या आहारामध्ये जास्तीत जास्त घेण्याचा समावेश करण्याचा प्रयत्न करायचा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आहारासोबतच आपण दररोज आपल्या शारीरिक हालचालीकडे सुद्धा खूप जास्त लक्ष द्यायचं आहे, ज्याच्यामुळे आपला शरीराचा फिटनेस तर चांगला राहतोच राहतो, त्याचबरोबर आपलं मनसुद्धा फ्रेश आणि आनंदी होण्यासाठी खूप जास्त मदत होते. याच्यामध्ये तुम्ही थोडंसं वॉक घेऊ शकता, थोडासा योगा तुम्हाला आवडत असेल तर योगा करू शकता किंवा अगदीच काही नसेल तर एक गार्डनमध्ये निवांत फेरफटका मारून येऊ शकता. जेवढं आपण निसर्गाच्या सानिध्यात जाऊ तेवढं आपलं मन खूप जास्त आनंदी आणि फ्रेश होतं. आता दिवसभराची आपल्याला जी काही कामं करायची आहेत ना तर त्याची तयारी आदल्या दिवशी किंवा सकाळी उठून लवकर आपण पूर्ण दिवसभरामध्ये काय करणार आहोत तर याचं प्लॅनिंगसुद्धा आपण जर तयार केलं आणि यादी तयार केली तर आयत्या वेळी आपल्यावर येणारा कामाचा ताण हा कमी होतो आणि याच्यामुळे आपलं एक रुटीन होऊन जातं आणि या रुटीनमध्ये आपण आपल्या गरजेच्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या व्यवस्थितपणे अरेंज करू शकतो, ज्याच्यामुळे आपली शारीरिक आणि मानसिक धावपळ जास्त होणार नाही आणि याचासुद्धा फायदा आपल्याला आपली एनर्जी लेवल हाय करण्यासाठी, आपला फ्रेशनेस मेंटेन ठेवण्यासाठी खूप जास्त प्रमाणात होणार आहे.
आता त्यानंतर महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे गृहिणी म्हणून आपण बऱ्याचदा मल्टीटास्किंग करण्याचा प्रयत्न करतो, पण अशा वेळी जर आपली एनर्जी लेवल आपल्याला मेंटेन करायची असेल तर आपण एकाच वेळी खूप कामं करण्याच्या ऐवजी कामं लहान लहान टप्प्यांमध्ये त्याची डिवाईड करायची आहे. म्हणजे जर आपल्याला साफसफाईचं काम असेल तर एकाच दिवशी पूर्ण साफसफाई करण्याऐवजी आपण त्या साफसफाईचं थोडंसं सॉर्टिंग करायचं आहे आणि आज फक्त मी किचन क्लीन करणार आहे, उद्या मी हॉल क्लीन करणार आहे, अशा पद्धतीनं केलं तर याच्यामध्ये आपलं कामसुद्धा व्यवस्थित होतं आणि आपली एनर्जी लेवलसुद्धा मेंटेन राहते. आणि पूर्ण काम झाल्यानंतर ब्रेक घेण्याच्या ऐवजी आपण छोट्या छोट्या कामांच्या डिव्हिजन करून थोडा थोडा ब्रेक घेतला तर याच्यामुळे सुद्धा आपला मूड फ्रेश राहतो आणि आपली एनर्जी लेवलसुद्धा खूप छान पद्धतीनं राहते. आता आपला आळस कमी करण्यासाठी किंवा आपला मूड छान मेंटेन ठेवण्यासाठी, आपला शारीरिक मानसिक ताण कमी करण्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे कामाचं प्राधान्य ठरवणं. कुठली कामं महत्त्वाची आहेत तर ती अगोदर करणं आणि जी कामं कमी महत्त्वाची असतील तर त्याला नंतर प्राधान्य देणं. याच्यामुळे काय होतं, आपला कामाचा जो वेग आहे तो व्यवस्थित राहतो आणि जी महत्त्वाची कामं आहेत ती योग्य पद्धतीनं योग्य वेळी पूर्ण होतात आणि त्याच्यामुळे आपल्यावर कोणत्याही पद्धतीचा ताण येत नाही आणि त्यामुळे आपली कामं पण छान होतात आणि आपला मूडसुद्धा खूप छान फ्रेश राहतो. आता गृहिणी जरी आपण असू ना तरी विश्रांतीसाठी आपण स्वतःसाठी किमान थोडासा वेळ तरी दिवसभरातला काढू शकतो आणि जर खूप दिवसभरामध्ये आपल्याला वेळ मिळत नसेल तर छोटे छोटे ब्रेक आपण किमान 10 ते 15 मिनिटाचे एक एक काम झाल्यानंतर घेऊ शकतो, ज्याचासुद्धा परिणाम आपलं एनर्जी लेवल मेंटेन करण्यासाठी खूप जास्त प्रमाणात चांगला होऊ शकतो. आता पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे ती म्हणजे आपल्याला आवडणारे छंद जोपासणे किंवा आपल्याला आवडणाऱ्या गोष्टी करणे. आपल्याला आवडणाऱ्या गोष्टी केल्या ना की आपल्याला मूडसुद्धा खूप फ्रेश राहतो आणि आपल्याला अजिबात कंटाळा येत नाही. गृहिणी जरी असेल तरी आपल्याला प्रत्येकाला कोणती ना कोणती आवड असते, तर ती जोपासण्याचा प्रयत्न तरी आपण करायचा आहे. अगदी दररोज शक्य नसेल तर आठवड्यातून एक तरी तास ठेवायचा ज्याच्यामध्ये आपण आपल्या आवडीचं काम आपल्या मर्जीने करू आणि ज्याच्यामुळे पूर्ण आठवडा आपला खूप छान एनर्जी राहणार आहे, आपले मूडसुद्धा खूप छान फ्रेश होणार आहे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे तुलना टाळणे. एकमेकांशी तुलना न करता आपण आपल्याकडे ज्या काही गोष्टी आहेत, आपल्याला ज्या काही गोष्टी छान जमतात तर त्याबद्दल स्वतःचं कौतुक करणं. इतरांची तुलना करण्यापेक्षा स्वतःचं कौतुक करणं हे केव्हाही चांगलं. आणि जेव्हा आपण स्वतःचं कौतुक करतो तेव्हा आपणच आपल्या प्रेमात पडतो आणि आपल्याला आपली चांगली बाजूसुद्धा दिसते आणि ज्याच्यामुळे आपण खूप छान पद्धतीनं आपली एनर्जी लेवल मेंटेन करू शकतो. आणि त्याचबरोबर ना नेहमी सकारात्मक विचार करण्याची सवयसुद्धा लावून घ्या. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. या सगळ्या छोट्या मोठ्या टिप्स आहेत या तुम्ही रेग्युलर अंमलात आणल्या तर गृहिणी म्हणून तुम्हालासुद्धा आळसावर मात करता येईल आणि आपलं जीवन जे आहे ते अधिक उत्साही आणि आनंदी जगता येईल.